सध्या सोलापूरच नव्हे तर संपूर्ण भारतात भाजपाचा बोलबाला आहे. सर्वत्र भाजप पक्षाची चर्चा आहे, परंतु सोलापूर शहराच्या राजकारणात भाजपाची सत्ता नसताना सन 1997 पासून दलित समाजाचा चेहरा म्हणून राजाभाऊ माने यांनी पक्षावर निष्ठा ठेवून आजपर्यंत इमाने इतबारे पक्षाची धुरा वाहिली. दलित समाजाचा एकही नेता भाजपामध्ये नसताना राजाभाऊ माने यांनी विरोध पत्करून भाजप पक्षाचे काम केले. 1997 पासून ते आजपर्यंत त्यांनी पक्षवाढीसाठी प्रयत्न केला. अनेक उपक्रम राबवून ते पक्षात कार्यरत राहिले. शहरमध्ये त्यांची कार्याची विशेष छाप आहे. आजपर्यंत कोणत्याही पदाची अपेक्षा न करता त्यांनी पक्षासाठी तन मन धन अर्पण करून काम केले, परंतु त्यांच्या या प्रदीर्घ कालखंडाची पक्षाकडून दखल घेतली गेली नाही. सध्या पक्षामध्ये बाहेरून आलेल्या नवख्या उमेदवारांना संधी देऊन त्यांना निवडून आणले, परंतु दलित समाजाचा चेहरा असणाऱ्या राजाभाऊ माने यांनी त्यांच्या उच्च शिक्षित मुलीसाठी मनपाचे तिकीट मागितले होते, परंतु त्यांना का डावलले हा खूप मोठा प्रश्न आहे. राजाभाऊ माने यांची कारकीर्द पाहता त्यांच्या मुलीला संधी देणे गरजेचे असताना त्यांचे तिकीट का नाकारले गेले हा मोठा प्रश्न आहे. आता झालेल्या या सर्व घडामोडींवर एकमेव उत्तर म्हणजे स्वीकृत नगरसेवक म्हणून राजाभाऊ माने किंवा त्यांच्या मुलीला संधी देऊन पक्षाने त्यांच्या कार्याची दखल घ्यावी असे जनसामान्यातून बोलले जात आहे. 1997 साली स्वर्गवासी अटल बिहारी वाजपेयी यांच्या विचारांनी प्रेरित होऊन भाजपामध्ये प्रवेश घेतला. तेव्हापासून ते आजपर्यंत पक्षाने दिलेल्या जबाबदाऱ्या उत्कृष्टरित्या पार पाडल्या आहेत. भारतीय जनता पार्टीचा झेंडा दलित वस्ती आणि दलित झोपडपट्ट्यांमध्ये पोहोचवला. तिथे प्रत्यक्ष जाऊन दलित महिला, पुरुष व युवकांना भारतीय जनता पार्टीचे महत्त्व पटवून दिले आणि त्यांना पक्षात सक्रियपणे काम करण्यासाठी प्रोत्साहित केले. बूथ यंत्रणेपासून ते युवा मोर्चा, शहर कार्यकारिणी आणि राज्य सचिव SC मोर्चा ही पदे यशस्वीपणे भूषवली आहेत. 2026च्या निवडणुकीत ज्या ठिकाणी दलित उमेदवार उभे राहिले होते त्या ठिकाणी जाऊन नव्याने नगरसेवक निवडून आणण्यात मोलाचा वाटा उचलला.